शेतकरी मित्रांनो नमस्कार. हे काय आहे तर हे आहे अर्थ ऑगर मशीन. फक्त पाच सेकंदामध्ये तुमचा जो काय होल असेल, दर असेल, गड्डा असेल तर हा घेण्याचं काम करतो. तर याबद्दल अधिक विशेष माहिती ही तुम्हाला जाणून घ्यायची असल्यास कशी घ्याल तर माझ्याबरोबर आहेत माझे मित्र निखिल भोरे. तर हा जो काही अर्थ ऑगर मशीन आहे तर हे यांचं आहे, पण याची विशेषता तुम्हाला सांगायची झाली तर तुमच्या शेतामध्ये मिरची, टोमॅटो, डाळिंब असेल, फळबाग असेल, पालेभाज्या, वेलवर्गीय कोणतंही पीक असेल तर यांना आपल्याला लागतो मांडव. तर हा मांडव करायच्या वेळेस आपल्याला लागतात दर, तर हे दर घेण्याचंच काम हे मशीन करत आहे. तर दादा नमस्कार, सर्वात आधी आपला परिचय द्या.
नमस्कार, मी निखिल बोरे, डोमेवाडी ओतूरमध्ये राहतो आहे. म मशीन आपलं घेतलेलं आहे आपण हे दर
तर हे जे काय मशीन आहे तर याची सी सी किती आणि ॲव्हरेज किती देते?
त्रेसष्ट सी सीचं मशीन आहे. ॲव्हरेज एका लिटरला दीडशे ते दोनशे होल होतात.
दीडशे ते दोनशे होल होत आहेत.
हां,
हां, तर आता हे जे काही मशीन आहे ते याबद्दल आम्हाला अधिक सविस्तर माहिती सांगा.
हे मशीन तर सर सोपं, जेवढं सोपं तेवढं अवघड पण आहे, पण सोपं पण आहे म्हणा. जर आपण व्यवस्थित टेक्निकने व्यवस्थित टेक्निकने वापरलं तर ते सोपं आहे. म्हणजे दर घ्यायला जरा म्हणजे माणूस ताकद आस लागते असं नाही, पण व्यवस्थित टेक्निकने हँडल केलं तर व्यवस्थित होते. म्हणजे कसं आपण दर घेताना आपलं हाताचे वगैरे पायाचे आपण जास्त हे जास्त आता मुरमाड जमीन असेल खडवान वगैरे तर ते असं जास्त म्हणजे हे त्रास न जरा आतमध्ये जाताना ते एकदम असं व्हायब्रेशन होतं, डायरेक्ट हात वगैरे हे होऊ शकतो.
हां हां
पण ते आपण जपलं तर चांगलं आहे, फायदेशीर आहे.
बरं, आता एक सांगा की हे जे काही बीट आहे तर हे जो काय होल असेल, दर असेल, गड्डा असेल किती फुटापर्यंत घेत आहे?
ते अडीच ते तीन फुटापर्यंत तीन फुटापर्यंत दर घेतोय एक म्हणजे एक गड्डा घेतो व्यवस्थित आणि टेन्शन नाही. म्हणजे याच्यामध्ये मोठं बीट पण भेटतं आपल्याला, दोन बीट.
दोन बीट आहेत यामध्ये.
समजा काहींची भेंडीची लाकडं, बाबळीची लाकडं असतात, काहींची असं म्हणजे बांबू नसतात, त्यासाठी आपण डांबा डांबासाठी ते वा बीट वापरू शकतो. हे बीट काढून
ओके ओके. तर आता एक मला सांगा की एका तासामध्ये साधारणपणे किती तुम्ही जे काय होल असेल, दर असेल, गड्डे घेता?
एका तासात दीडशे ते श दोनशे खोल घेतो आम्ही.
जे काही जमीन असेल तर जमिनीच्या प्रकारानुसार,
हा, जमिनीच्या प्रकारानुसार काळा काळी जमीन असेल, जास्त माती म्हणजे ओली जास्त माती असेल तर टाईम लागतो, पण अशी जर मुरमाड जमीन असेल तर पटापट दर होतात. मातीवर म्हणजे माती जेव्हा वापसा कंडिशन पाहिजे व्यवस्थित.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस शेतकऱ्यांकडे जाताय तर शेतकऱ्यांना ज्यावेळेस तुम्हाला फोन येतो तर आधी तुम्ही एक सांगता की ड्रिपने पाणी सोडा बाबा, थोडीशी माती ओली झाली तर तुम्हाला देखील हलकं जातंय आणि शेतकऱ्याला लगेच मांडव करायला सोपं जातं.
हां हां बरोबर, मग सोपं जात आहे.
तर मला सांगा आतापर्यंत तुम्ही जे काही होल वगैरे घेतले, आतापर्यंत किती होल घेतलेले आहेत?
आतापर्यंत भरपूर चार पाच वर्ष झाले हेच करते.
म्हणजे हेच मशीन होतं की यापूर्वी आहे?
बर नाही, यापूर्वी एक होतं बावन्न सीसीचं होतं, पण ते हा तीन वर्षापूर्वी केला होता, बावन्न सीसीचं होतं ते.
तीन वर्षापूर्वी आपण एक व्हिडिओ केले होते. हा हा
ते मशीन जरा म्हणजे जास्त वापर झाल्यामुळे आता तसं त्यामुळे ते ब्लॉकेज झालं, ते पण नीट करायला टाकले. पण आता हे नवीन घेतलंय, आठ दहा दिवस झाले, त्रेसष्ट सीसीचं आहे.
हो, ताकद जास्त आहे, त्रेसष्ट सीसीच आहे.
या ताकद जास्त आहे. हा
तर मला एक सांगा की आता जर तुम्हाला तुमचा नंबर आम्ही शेतकऱ्याला दिला तर तुम्ही जुन्नर तालुक्यातील खास करून जेवढे शेतकरी असेल त्यांच्याकडे अवश्य जाल?
हा जाऊ ना, त्यात काय आपण काय आपलं.
तर शेतकऱ्यांना एकदा तुमचा नंबर सांगा,
माझा नंबर नव्याण्णव सत्तर चौसष्ट छत्तीस दहा हा आहे. तुम्ही मला फोन करू शकता कधी पण. माझ्याकडे माणसं आहेत, तुम्ही मी नाही आलो तर माणूस दर घ्यायला येऊ शकतो.
जुन्नर तालुक्यापुरतं.
हा, जुन्नर तालुक्यामध्ये पूर्ण
तर शेतकरी मित्रांनो, बेस्ट अर्थ ऑगर मशीन म्हणजेच हे जे काही दर घ्यायचं, होल घ्यायचं मशीन आपल्या शेतकऱ्याच्या भाषेमध्ये मांडव करायचा आहे, तारकाठी करायची आहे आणि पण आपल्याला लवकर करायचे, घाई करायची, काय काही वेळेस काय होतं पावसाळा असतो, यामध्ये लवकर आपल्याला घ्यायचं आहे, तर हे बेस्ट मशीन आहे.
पावसामुळे.
तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल, हे मशीन आवडलं असेल, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल नक्की सबस्क्राईब करायचे. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायची. धन्यवाद. जय जवान, जय किसान.